Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीच्या संदर्भानं जे अपडेट आहे ते अपडेट पोर्टल कधी सुरू होणार आहे आणि जागा जास्त वाढ संदर्भात आणि जागा किती येणार आहे याच्या संदर्भातले जी काही आपले आपण comment करत आहात त्याच्या संदर्भातले काही उत्तरं सुद्धा आपण या ठिकाणी देतो आहे. आणि तुमचं काय मत असणार आहे आंदोलनासंदर्भातील ते सुद्धा तुम्हाला स्वतःला व्यक्त करायचं आहे. मी जे बोलतोय त्याच्याशी तुम्हाला सहमत आहे, तुम्ही सहमत आहात का हे सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील शिक्षक भरतीचं अपडेट, TET, CTETचं आणि या व्यतिरिक्तही आपण आपल्या चॅनलला अपडेट देत असतो. शैक्षणिक कोणत्याही गोष्टी असेल विद्यार्थ्यांसंदर्भात किंवा इतर गोष्टींसंदर्भात आपण माहिती देत असतो. तर विषय आपला महत्वाचा आहे की पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार आहे. आपल्याला माहिती आहे जो आंदोलन आहे, आंदोलनाशिवाय आपल्याला हे रजिस्ट्रेशन सुरू केलं नसतं, परंतु ही याची जी बाजू त्यांनी बोललेली आहे की आम्ही या वीकमध्ये सुरू करणार. आता 4 ते 5 दिवस निघून गेलेले आहे, अजूनपर्यंत त्याच्याबद्दलचं आपलं काहीच सुखसुख सुरू झालेले नाही आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु अजून आपल्याला एक वीक वाट पाहायची आहे, कारण त्यांनी 8 दिवस म्हणले, याच आठवड्यात म्हटलं तर दुसऱ्या आठवड्यात सुद्धा होऊ शकते. तर आता त्याचा विचार आपल्याला करायचा आहे. दुसरा मुद्दा महत्वाचा आहे की जागेचा, सर्वात मोठा महत्वाचा मुद्दा आणि इम्पॉर्टंट मुद्दा आहे की जागेचा. जागा जर जास्त आल्या तर आपला कट ऑफ कमी येईल. आणि आपल्या सर्वांना जेवढे काही अभिज्ञता धारक आहेत ज्यांनी टेट परीक्षा दिली, 2025 ची टेट परीक्षा दिली, 2,11,000 जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांना मी आवाहन करतो, आवर्जून सांगतो आहे की विद्यार्थी मित्रांनो, एक दुसरी एक बाजू मांडतोय तुमच्या समोर जे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे आहेत आपले संपूर्ण महाराष्ट्रातील ते 1,34,000 विद्यार्थी आहेत आणि आपण टेट धारक जे विद्यार्थी आहेत 2,11,000 विद्यार्थी आहेत. त्यांचा आतापर्यंत त्यांची 3 ते 4 आंदोलनं झाली आहेत आणि त्या आंदोलनात त्यांना जागा म्हणजे काय त्याला कालावधी वाढवण्यासाठी त्यांनी भाग पडला आणि आता कायमस्वरूपी रोजगार मिळण्यासाठी त्यांचं महाकुंभमेळा म्हणजे कुंभमेळावा असं म्हणून गोदावरीच्या काठी कुठे 5 तारखेपासून नाशिकला काय आहे आंदोलन आहे. म्हणजे असा मॉब तुम्हाला दिसावा लागेल. त्यांनी आझाद मैदान गाठलं होतं तेव्हा सुद्धा त्यांची जास्त संख्येने ते उपस्थित होते आणि त्यांना ते मागणी त्यांची कंप्लीट झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. तर आताची जी मागणी असणार आहे ती मागणी त्यांची कोणती आहे तर आम्हाला कायमस्वरूपी करणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जे मंगलप्रभात लोढा यांनी सुद्धा बोलले होते, तर आता ते शब्द दिलेले शब्द तुम्ही पाळा असं त्यांनी म्हटलं आहे. मग आपलं जो आंदोलन आहे तो आपला हक्काचं आंदोलन असणार आहे आपलं आणि आपल्या पदभरतीचं आंदोलन असणार आहे. तर अभियोग्यता धारक सर्वांनी जे व्हिडिओ बघत आहेत, नसतील बघत, त्यांना शेअर करा, त्यांना पाठवा आणि त्यांना दाखवा की आपला स्वतःचा लढा आहे, समस्या आपली आहे, लढा आपला आहे. आणि महाराष्ट्रात तुम्हाला माहिती आहे की कोणतीही गोष्ट मागितल्याशिवाय मिळत नाही, कारण तुम्ही कितीही अर्ज विनंत्या केल्या तरी पण त्याच्याकडे ते ढुंगूनही बघत नाही, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मग याच्यासाठी आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. मग एकत्र कधी यावं लागेल आपल्याला? पुढील जी काही आता अधिवेशन आहे, मग अधिवेशन तुम्हाला माहिती आहे हिवाळी अधिवेशन नागपूरला असते आणि हिवाळी अधिवेशन नागपूरला मोर्चाचे आणि किंवा आंदोलनाचे आणि सर्वात फेमस आहे, प्रसिद्ध आहे. सर्वात जास्त जर अधिवेशनामध्ये मोर्चे येत असतील तर कुठे येत असेल तर ते आपल्या <coughs> नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये. मग आपल्याला ज्या ज्या गावची तुम्ही किंवा ज्या ज्या गाव जिल्ह्यातील आपण सर्वांनी पदाधिकारी आहोत, आपण अभिज्ञताधारक आहोत, तर आपल्याला माहिती आहे की कोण TET दिली आहे, कोण CTT TET TET दिलेली आहे. हे सर्व विद्यार्थी एकत्र येणं आपलं सर्वांचं काम आहे. कारण फक्त संदीप कांबळे सरांचं काम नाही किंवा तुषार देशमुख सरांचं काम नाही आहे, हे लक्षात घ्या. सर्वांनी मिळून हे काम करणं गरजेचं आहे. ते लीड करत आहे, त्यांना सपोर्ट देणं आपल्याला काम आहे. जास्तीत जास्त संख्येने आपल्याला सर्वांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्यामुळे आताच आपल्याला ती फिल्डिंग लावणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्याला जागा जास्त येणार नाही. लॉलीपॉप देतील. काही विद्यार्थी comment मध्ये देत आहेत की सर 10,000 पेक्षा जास्त आल्या पाहिजे, काही म्हणत आहेत की सर 30,000 पेक्षा जास्त आलेल्या पाहिजे. कारण काही असे प्रामाणिक विद्यार्थी आहेत की सर भरती लेट सुरू झाली तरी चालेल, पवित्र पोर्टल रेट सुरू झालं तरी चालेल, परंतु जागा ह्या 30,000 पेक्षा जास्तच पाहिजे. हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. ज्यांना इतर विद्यार्थ्यांची सुद्धा त्यांना असं वाटतं की माझे भाऊ बंध सुद्धा लागले पाहिजे, 120 पर्यंत, 115 पर्यंत, 100 पर्यंत कट ऑफ यायला पाहिजे. तर जास्तीत जास्त काय असणं गरजेचं आहे, पद असणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त जागा असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला एकत्र येणं, एकत्र लढा, एल्गार आंदोलन आपल्याला उभारणं गरजेचं आहे. आणि संदीप कांबळे सर त्यासाठी इनिशिएटिव्ह घेत आहे, त्या सर्वांना आपण सपोर्ट करतोय. आम्ही जे सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला एकत्र आणण्यासाठी किंवा तुम्हाला अपडेट देण्याचं काम कायमस्वरूपी करत असतो, ते सुद्धा माध्यम महत्वाचं असणार आहे. आणि मी स्वतः सुद्धा नागपूरमध्ये उपस्थित राहणार आहोत, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट आहे की पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन जर सुरू झालं तर आचारसंहितेचा काही परिणाम होईल का? जर लवकर सुरू झालं, आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी तर काहीच परिणाम होणार नाही, कारण ते प्रोसेस जे आहे ती प्रोसेस सुरू राहील. परंतु निवडणुकीच्या तोंडावरती निवडणूक न सुरू होता जर यांनी मधल्या काळात आचारसंहिता सुरू झाल्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आचारसंहिता सुरू झाल्या आणि जर यांनी जर सुरू केलं तर म्हणजे ते बोलू शकत नाही त्या पद्धतीनं, मग पुन्हा डिले होतील, कारण कंटिन्यू आचारसंहिता असणार आहे. महानगरपालिका, नगरपालिका, झेडपी, पंचायत समिती हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट पडणार नाही जर त्यांनी लवकर याच आठवड्यात सुरू केलं तर, कारण ही प्रोसेस सुरू राहील आणि ही प्रोसेस 1 महिना किंवा 1.5 महिना जे काही असेल ते 1 महिना सुरू राहील. आणि कोणत्याही चुका या पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनच्या बाबतीत पुढचा जो व्हिडिओ असेल तो त्या संदर्भात असेल की चुका करायच्या नाही, सेल्फ सर्टिफाय करण्याच्या अगोदर, सर्टिफाय करण्याच्या अगोदर कोणत्याही चुका नाही, नावात गडबड असेल, तुमच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल, त्यावर प्रत्येक याच्यावरती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्याही गोष्टीत तुम्ही घाबरून जाऊ नका आणि कोणत्याही गोष्टीमध्ये घाई करायची नाही. 2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस लेट फॉर्म भरला तरी चालेल, पण पहिल्याच दिवशी फॉर्म भरला पाहिजे हे डोक्यातनं काढा, कारण अतिघाई संकटात नाही, कारण ते चुकी सुद्धा होऊ शकते आणि एकदा चुकी झालं तर तुम्हाला 10 वेळा त्या हेलपाट्या मारावं लागेल, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून जेवढे अभिज्ञताधारक आहेत त्या सर्वांना पुन्हा आवाहन करतोय की जास्तीत जास्त जागा येण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं, आंदोलनाच्या भूमिकेला सर्वांनी सोबत घेणं आणि नागपूर ठिकाणी जर अधिवेशनामध्ये आपण आंदोलन ठरवतो आहे तर सर्वांनी आपल्या मित्र भाऊबंद 2,11,000 विद्यार्थी आहोत तर तेवढे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित येणं अत्यंत गरजेचं आहे, तरच आपल्याला न्याय मिळेल, जास्तीत जास्त जागा येईल. आणि या भरतीमध्ये 30,000 पेक्षा जास्त जागा आल्या, आपला आकडा 70,000चा आहे तर 30,000 पेक्षाही जास्त जागा आल्या तर अर्ध्या जर जागा आल्या तरी आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे, जे खरंच चांगले मार्क्स आहेत त्यांना. मग जर तुम्ही जर म्हणत असाल की सर मला 40 आहे, 50 आहे, 70 आहे, 80 आहे तर त्यापर्यंत येईल का, तर ते थोडं समजून घेणं गरजेचं आहे. आपण सर्व सुजाण सुज्ञिक आहात, त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे. मी जे मांडलेले मुद्दे आहेत, तुम्हाला या मुद्द्यांबद्दल काय वाटतंय, तुमचं स्वतःचं मत काय आहे हे comment बॉक्समध्ये कळवा आणि आंदोलनाबद्दल सुद्धा तुमचं मत काय आहे ते सुद्धा comment बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.